प्रमुख पाहुणे आणि काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, राज्यसभेचे विरोधी पक्ष नेते मल्लिकार्जुन खरगे साहेब, काँग्रेस पक्षाचे नेते आणि देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्षाचे नेते श्री राजीव गांधी, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर, हा सोहळा आयोजित करण्याच्यासाठी ज्यांनी अतिशय कष्ट घेतले हे महाराष्ट्राच्या तरुण पिढीचे नेते विश्वजित कदम, व्यासपीठाचे सगळे मान्यवर आणि उपस्थित सहकारी बंधू भगिनी, आजचा दिवस या ठिकाणी आल्याच्या नंतर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सार्वजनिक जीवनामध्ये काम करणाऱ्या महत्त्वाच्या मान्यवरांची उपस्थिती आज कडेगाव या परिस्थितीमध्ये आहे. आणि त्याचं महत्त्वाचं कारण डॉक्टर पतंगरावजी कदम यांचं अखंड स्मरण व्हावं यासाठी पुतळ्याचं अनावरण आणि अन्य कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेले होते. हा एकेकाळचा जुना सातारा सांगली असा हा जिल्हा, सातारा आणि सांगली या जिल्ह्यानं महाराष्ट्राचा इतिहास घडवला. आपण यशवंतराव चव्हाणांची आठवण करतो. चव्हाण साहेबांचा जन्म याच प्रांगणामध्ये झाला. स्वातंत्र्याच्या नंतर आणि स्वातंत्र्य संग्रामामध्ये झोकून देण्याच्या संबंधीची भूमिका घेणारे वसंतदादा पाटील त्यांचंही स्मरण आपल्याला या जिल्ह्याचं स्वातंत्र्याचा इतिहासाचा उल्लेख करायचा म्हणल्यावर या ठिकाणी करावा लागतो. क्रांतिसिंह नाना पाटील की ब्रिटिशांना सळो की पळो करून दाखवण्याच्या संबंधीचं शौर्य ज्यांनी दाखवलं त्यांचाही स्मरण आपल्याला करावं लागेल. आणि त्यांचे सहकारी जी. डी. बापू लाड, V. स. फागे आणि नंतरच्या काळामध्ये राजाराम बापू पाटील अशा अनेकांची नावं या ठिकाणी घ्यावी लागतील की ज्यांनी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मोठं योगदान दिलेलं आहे. हे सगळे नेते स्वातंत्र्याच्या चळवळीतले होते. स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ नव्या पिढीच्या अंतःकरणामध्ये, जीवनामध्ये यायचं असेल तर आवश्यकता आहे शिक्षणाचा विस्तार. कर्मवीर भाऊराव पाटील आणि अनेकांची नावं घेता येतील की ज्यांनी सामान्य कुटुंबाच्या मुला मुलींच्या शिक्षणाच्या संबंधी आपलं आयुष्य घालवलं. अण्णांच्या विचाराचं भूमिका स्वीकारून अनेक लोक पुढे आले आणि त्या पुढे येणाऱ्यामध्ये पतंगराव कदमांचा उल्लेख करावा लागेल. रयत शिक्षण संस्थेच्या हडपसरच्या शाखेमध्ये अतिशय कमी वेतनावर काम करण्याच्यासाठी पतंगराव पुण्याला आले. कर्मवीरांचा विचार प्रस्तुत करण्याच्या कामाला सर्वस्व भूमिका घेतली आणि तुम्हा सगळ्यांच्या पाठिंब्यानं कर्मवीरांचा आदर्श ठेवून भारतीय विद्यापीठाची स्थापना केली आणि महाराष्ट्राच्याच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा उच्च दर्जाचं शिक्षण नव्या पिढीला मिळेल कसं याची खबरदारी पतंगरावनी घेतली. पतंगराव आम्हा सगळ्यांच्या बरोबर रयत शिक्षण संस्थेमध्ये एक विश्वासानं काम करणारे आमचे सहकारी होते. कधीही त्यांनी कर्मवीरांचा विचार सोडला नाही.
रयत शिक्षण संस्थेची बांधिलकी ही त्यांनी अखंड जपली आणि मला आनंद आहे, आज त्यांच्या गैरहजेरीमध्ये तीच परंपरा विश्वजित कदम उत्तम रीतीने चालवत आहेत. त्याचं स्वागत आम्हा सगळ्यांना आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये पतंगरावचं काम मोठं होतं हे सांगायची आवश्यकता नाही, पण मला एका गोष्टीचं स्मरण होते की हा सगळा एका काळचा दुष्काळी भाग, त्या दुष्काळी भागामध्ये शेतकऱ्याच्या संसाराला फुलवायचं असेल तर पाण्याची आवश्यकता होती आणि ती पाण्याची आवश्यकता खऱ्या अर्थानं भागवायचं काम मग ते ताकारीचं धरण असेल, टेंभूचा प्रकल्प असेल, हे सगळे प्रकल्प या भागामध्ये लोकांच्या संसाराला, प्रपंचाला मदत करण्याच्यासाठी पतंगरावजी उभे केले आणि दुष्काळ कायमचा हटवण्याच्यासाठी आपण काही करू शकतो या प्रकारचा इतिहास हा त्या ठिकाणी त्यांनी उभा केला. आणि त्यामुळं असं समाजाच्यासाठी प्रचंड काम करणाऱ्या या कर्तृत्ववान या भागाच्या सुपुत्राचं अखंड स्मरण आज करण्याच्या दृष्टीनं देशाचे दोन्ही विरोधी पक्षाचे नेते आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याचे गांधी नेहरूंचा विचार स्वीकारणारे सर्व मान्यवर आज या ठिकाणी आहेत, याचा मला मनापासूनचा आनंद आहे. आपण या कार्यक्रमाला हजर राहिलो, पण पतंगरावचा आदर्श, पतंगरावची विकासाची दृष्टी, पतंगरावचं शिक्षणाच्या क्षेत्राचं योगदान हे करण्याच्यासाठी आज विश्वजित प्रयत्नाची पराकाष्ठा करतोय. तुमची माझी सगळ्यांची शक्ती, साथ आणि प्रोत्साहन विश्वजितच्या पाठीशी राहील हीच खात्री या ठिकाणी जाहीरपणाने देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
इस देश की संसद में अपनी गरिमामय उपस्थिति से माहौल को सबसे ज्यादा धरती पर लाने वाले व्यक्ति मल्लिकार्जुन खड़गे, आजादी के बाद के भारत का चलता फिरता दस्तावेज खड़गे जी है। मैं अनुरोध करती हूँ माननीय मल्लिकार्जुन खड़गे जी से कि वे सभा को संबोधित करें। अखिल भारतीय कांग्रेस के अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुन खड़गे जी।
ओके, अभी मैं उस नेता को आमंत्रित करने जा रही हूं जिसने अपनी अनंत ऊर्जा से समाज के प्रत्येक तबके के प्रति मित्र भाव और भारत को जानने में अपनी दीवानगी में एक तूफान खड़ा कर दिया. यह एक ऐसे व्यक्ति है जो अपनी आलोचना के प्रति निरपेक्ष रहे. मैं आमंत्रित करती हूं माननीय राहुल गांधी जी को, लोकसभा नेता विपक्ष, देश के युवाओं के आशा के केंद्र.
Kharge ji, Sharad Pawar ji, Ramesh Chennithala ji, Nana Patole ji, Thorat ji, Wadettiwar ji, Satej Bunty Patil ji, Vishal Patil ji, Vishwajit Kadam ji. Stage पे सीनियर वरिष्ठ नेता, कांग्रेस पार्टी के और गठबंधन के नेता, भाइयों और बहनों, कांग्रेस पार्टी के हमारे बब्बर शेर कार्यकर्ताओं, आपने सबको डरा रखा है बीजेपी वालों को.